युवा कार्यक्रम खेल मंत्रालय, भारत सरकार, क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे, क्रीडा व युवक सेवा विभाग नाशिक विभाग, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय dhule, नेहरू युवा केंद्र dhule आणि मेरा युवा भारत dhule यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा युवा महोत्सवाचं श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालय सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, वनिता समाज धुळेच्या उपाध्यक्षा श्रीमती साधना मानेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील श्रीधर कोठावदे, सौ रेखा पाटील उपस्थित होते. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर व जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात या युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या जिल्हास्तरावरील युवा महोत्सवात जिल्ह्यातील विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या युवा महोत्सवात समूह लोकगीते, वक्तृत्व स्पर्धा, कविता, कथा लेखन, चित्रकला, समूह लोकगीते, संकल्पना आधारित वैज्ञानिक प्रकल्प सादरीकरण इत्यादी प्रकारात आपलं कौशल्य विद्यार्थ्यांनी आजमावलं. परीक्षकांची वाहवा अनेक विद्यार्थ्यांनी मिळवली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आवडीचा छंद जोपासत उत्तम स्वास्थ्य सांभाळून आपापल्या आवडीच्या क्रीडा प्रकारात मन एकाग्र करून निपुण खेळाडू होण्याचं आवाहन केलं. दिवसभर चाललेल्या या युवा महोत्सवात विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी हिरिरीनं सहभाग घेतला आणि युवा महोत्सव यशस्वी केला. या युवा महोत्सवात मान्यवर तज्ज्ञ परीक्षकांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचं परीक्षण करून निकाल जाहीर केला. पारितोषिक वितरण समारंभात मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके, स्मृतिचिन्हे वितरित करण्यात आली. जिल्हा युवा अधिकारी अशोक कुमार मेघवाल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना युवा महोत्सवात आपलं कौशल्य दाखवून विजेते होण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन केलं. तसेच सुजाण नागरिक बनून राष्ट्रनिर्माण कार्यात आपला सहभाग नोंदवावा असंही आवाहन मेघवाल यांनी केलं. सायंकाळी जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, एम के पाटील आणि मान्यवर परीक्षकांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. युवा महोत्सवात लोकनृत्य स्पर्धेत एम के शिंदे महाविद्यालय कुसुंबा हे विजेते झाले. लोकगीत स्पर्धेत पिंपळादेवी माध्यमिक विद्यालय मोहाडीचा संघ विजेता झाला. चित्रकला स्पर्धेत निकिता वाघ विजेती झाली. कथा व कविता लेखन स्पर्धेत संदीप भांबरेने विजेतेपद मिळवलं. नृत्य स्पर्धेत आकांक्षा सोनवणे विजेता झाली. वैज्ञानिक प्रकल्प सादरीकरण स्पर्धेत देवरे अभियांत्रिकीच्या भुवनेश्वरी खैरनार आणि शशिकांत माळीने हेमिस्फेरिकल सोलर ड्रायर उपकरणांसाठी विजेतेपद मिळवलं. दुसरं आणि तिसरं पारितोषिक देखील त्यांनीच मिळवलं. विद्यार्थ्यांच्या उत्साहात युवा महोत्सवाची सांगता झाली. युवा महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी चेतन धिवरे, आनंद पाटील, महाविद्यालयाचे क्रीडा संचालक प्राध्यापक प्रशांत वाणी, प्रसिद्धी प्रमुख आनंद कुलकर्णी यांनी अथक परिश्रम घेतले.
कदम पर मिलजुल गाते वीरों के व्रत के गाने, भारत माँ का मान बढ़ाने, भारत माँ का मान बढ़ाने, बढ़ते बाके मस्ताने, कदम कदम पर मिलजुल गाते वीरों के व्रत के गाने, भारत।
करून मनाला शांती मिळते. भगवंताच्या पायी लावून मनाचा द्वेष नष्ट करून मनाला शांती मिळते. आणि श्रीकृष्णाची भोळी गवळण भगवंताला कशी विनवणी करीते. आ घातला तर किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, घातला तर किती धिंगाणा तुझ्या मनाला पटला, आणि चुडा सारा हातातील माझ्या फुटला, चुडा सारा हातातील माझ्या फुटला.
चुडा सारा हातातील माझा फुटला, चुडा सारा हातातील माझा फुटला.
सांगायचं आणि तुम्ही त्याला फॉलो करायचं असं होत नसतं. ज्याचं त्याचं ज्याने त्याने आपला दिवा पेटवायचा असतो. कोणीही तुमचा दिवा येऊन पेटवणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला याची जाणीव होईल त्या दिवशी कामाला आपण लागत असतो. कोणी वयाच्या आठव्या वर्षी लागतं, कोणी अठराव्या लागतं, कोणी अठ्ठावीसव्या, माझ्यासारखा अठ्ठावन्न वयात सुद्धा या कामाला लागतो, असं काही नाही. त्याच्यामुळे ह्या मार्फत, जजेसच्या मार्फत किंवा जिल्हा युवा महोत्सव, जि जिल्हा युवा कल्याण विभाग जे काय असेल, स्पोर्ट्स ऑथॉरिटी मे बी स्टेटची असेल, सेंट्रलची असेल, हे प्रयत्न करतात तुम्हाला जागवण्याचे, जागे तुम्हाला व्हायचं आहे. आणि मला नेहमी एक गोष्टीची आठवण येत असते मॅडम की मी जे काही शिकलो हे मला जरी शिक्षकांनी शिकवलं असलं आपल्याला, तरी कुठे ना कुठे एक खंत अशी मनात असते की एक कौशल्य आपल्याला यावं, ते म्हणजे एक क्रीडेचं असावं आणि एक संगीताचं म्हणजे म्युझिक, एक वाद्य वाजवता यावं आणि कुठला तरी गेम, कुठला तरी खेळ खेळता यावं. आणि असं म्हणतात की we engineer, doctors, pharmacist, C A, lawyers हे जे व्यावसायिक अभ्यासक्रम करणारे विद्यार्थी आहेत ना, यांना वेळ मिळत नाही असं सांगितलं जातं. हा सगळा प्रकार आर्ट, कॉमर्स, सायन्सच्या ठिकाणी जास्त असावा, त्याप्रमाणे तसं प्राधान्य शासनाने पण दिलेलं होतं. आज माझ्याकडे योग्य पात्रतेचं फिजिकल डायरेक्टर आहे प्रशांत, एम पेड आहे, सगळे एक्झाम्स क्लिअर आहेत. म्हणजे अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये फिजिकल डायरेक्टर असणे आणि त्याने त्या स्पर्धा घेत असणे ही एक नवीन ट्रेंड आम्ही सुरू केला.
सभी को नमस्कार. आज यहाँ पे dhule जिला में जिला स्तरीय युवा महोत्सव का आयोजन किया जा रहा है. जिला क्रीड़ा अधिकारी कार्यालय dhule और नेहरू युवा केंद्र dhule और मेरा युवा भारत की तरफ से संयुक्त रूप से इस कार्यक्रम का आयोजन यहाँ पे आज किया जा रहा है. इस कार्यक्रम के तहत पंद्रह से उनतीस वर्ष के युवाओं को विभिन्न प्रकार की प्रतियोगिताओं में सहभाग करने का मौका मिल रहा है, जिसमें मुख्य रूप से साइंस मेला है, ग्रुप डांस है, फोक सॉन्ग है, पेंटिंग है, पोएम राइटिंग है, स्टोरी राइटिंग है, डिक्लेमेशन है. इस प्रकार की प्रतियोगिता से युवाओं को अपनी प्रतिभा निखारने का और एक अच्छे मंच पे दिखाने का बहुत ही सुअवसर मिलता है. इसमें विजयी होने वाले युवा अंततः विभाग स्तर पर और उसके बाद राज्य स्तर के ऊपर प्रतियोगिताओं में हिस्सा लेंगे, जिसके बाद में वो सेलेक्ट होकर के राष्ट्रीय युवा महोत्सव के लिए दिल्ली जाएंगे, जिसका आयोजन भारत मंडपम में ग्यारह से बारह जनवरी के बीच में होने वाला है। इसके साथ ही एक और बहुत ही महत्वपूर्ण प्रोग्राम उसमें होने वाला है, जो कि विकसित भारत डायलॉग, जिसमें पंद्रह से उनतीस वर्ष के युवाओं को हमारे माननीय प्रधानमंत्री modi जी के साथ में संवाद साधने का मौका मिलेगा। इस प्रोग्राम के लिए सभी युवाओं को माई भारत के ऊपर जाकर के क्विज में पार्टिसिपेट करना है और रजिस्टर करना है, जिसके माध्यम से सभी युवाओं को एक बहुत बड़े मंच पे हमारे प्रधानमंत्री जी के सामने अपने विचार रखने का बहुत ही बहुत ही मौका मिलने वाला है। सभी के लिए बहुत ही अच्छा मौका है। धन्यवाद।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.